तुम्ही हाताला हात लावून ठेवा. ओम ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम वषट्काराय नमः. ओम भूतभव्यभवते नमः. ओम भूतभृते नमः. ओम भूतभृते नमः. ओम भावाय नमः. ओम भूतात्मने नमः. ओम भूतभावनाय नमः. ओम भूतात्मने नमः. ओम परमात्मने नमः. ओम मुक्तानां परमानन्दाय नमः. ओम अव्ययाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम साक्षिण्ये नमः. ओम क्षेत्रज्ञाय नमः. ओम अक्षराय नमः. ओम योगाय नमः. ओम योगदानेतरे नमः. ओम प्रधानपुरुषेश्वराय नमः. ओम नरसिंहवपुषे नमः. ओम श्रीमते नमः. ओम केशवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम सर्वे सर्वज्ञे नमः. ओम सर्वाय ओम जीवाय नमः.
सगळी यायला.
ओम स्थानवे नमः. ओम भूतालये नमः. ओम मुने अव्ययाय नमः. ओम शंभवाय नमः. ओम भावनाय नमः. ओम धात्रे नमः. ओम प्रभवाय नमः. ओम प्रभवे नमः. ओम ईश्वराय नमः. ओम स्वयंभुवे नमः. ओम शंभवे नमः. ओम आदित्याय नमः. ओम पुष्कराक्षाय नमः. ओम महात्मनाय नमः. ओम अनादिनिधनाय नमः. ओम धात्रे नमः. ओम विधात्रे नमः. ओम धातुरुत्तमाय नमः. ओम अप्रमेयाय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अमरप्रभवे नमः. ओम विश्वकर्मणे नमः. ओम नवे नमः. ओम त्वष्टे नमः. ओम प्रतिष्ठाय नमः. ओम स्मृताय भुवाय नमः. ओम अग्रयाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम कृष्णाय नमः. ओम लोहिताक्षाय नमः. ओम प्रतर्दनाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम त्रिपुटाम्ने नमः. ओम पवित्राय नमः. ओम मंगलाय तस्मै नमः. ओम ईशानाय नमः. ओम प्रणवाय नमः. ओम प्राणाय नमः. ओम ज्येष्ठाय नमः. ओम श्रेष्ठाय नमः. ओम प्रजापतये नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम भूगर्भाय नमः. ओम माधवाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम ईश्वराय नमः. ओम विष्णवे नमः. ओम भूमिने नमः. ओम मेधाविने नमः.
अण्णा, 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 एक उशी द्या, उशी द्या.
ओम विक्रमाय नमः. ओम क्रमाय नमः. ओम अनुत्तमाय नमः. ओम धराधर्षाय नमः. ओम कृतज्ञाय नमः. ओम कृतये नमः. ओम आत्मवते नमः. ओम सुरेशाय नमः. ओम शरणाय नमः. ओम धर्मणे नमः. ओम विश्वरेतसे नमः. ओम प्रजाभवाय नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम संवत्सराय नमः. ओम व्यालाय नमः. ओम प्रत्ययाय नमः. ओम सर्वदर्शनाय नमः. ओम अजाय नमः.
ॐ सर्वेश्वराय नमः। ॐ सिद्धाय नमः। ॐ सिद्धये नमः। ॐ सर्वादये नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ वृषाकपये नमः। ॐ अमेयात्मने नमः। ॐ सर्वयोनिस्मृताय नमः। ॐ वसवे नमः। ॐ वसुपुंसे नमः। ॐ सत्याय नमः। ॐ समात्मने नमः।
हा नाही जमत.
ॐ समाय नमः।
खरंच नाही जमत खरंच.
ॐ अमोघाय नमः।
आईला सांग.
ॐ पुण्डरीकाक्षाय नमः। ॐ वृषकर्मणे नमः। ॐ
खरंच जमत नाही बघ काय.
ॐ रुद्राय नमः। ॐ भोग्यरुते नमः। ॐ प्रभवे नमः। ॐ विश्वयोनये नमः।
फक्त दे ना.
नाही.
नमः।
दे ना, हा जमतच नाही.
ॐ शाश्वतस्थानवे नमः। ॐ वराटमुखाय नमः। ॐ महातपसे नमः। ॐ सर्वगाय नमः। ॐ सर्वविद्धानाय नमः। ॐ विश्वसेनाय नमः। ॐ जनार्दनाय नमः। ॐ वेदाय नमः। ॐ वेदविदे नमः। ॐ अग्रणाय नमः। ॐ वेदाङ्गाय नमः। ॐ वेदविदे नमः। ॐ कवये नमः। लोकाध्यक्षाय नमः। शिवाध्यक्षाय नमः। ब्रह्माध्यक्षाय नमः। ॐ पूर्वार्धकाय नमः। ॐ चतुरात्मने नमः। ॐ चतुर्भुजाय नमः। ॐ चतुर्वन्ताय नमः। ॐ चतुर्थाय नमः। ॐ चतुर्भुजाय नमः। ॐ भाजिष्णवे नमः। ॐ भोजनाय नमः। ॐ भोक्त्रे नमः। ॐ सहिष्णवे नमः। ॐ जगदाधीशाय नमः। ॐ अनघाय नमः। ॐ विजयाय नमः। ॐ ज्योतिरे नमः। ॐ विश्वयोनये नमः। ॐ अमरोधये नमः। ॐ उपेन्द्राय नमः। ॐ रामाय नमः। ॐ प्राणशवे नमः। ॐ श्रीकृष्णाय नमः। हरये नमः। हरये नमः। हरये नमः।
शांत 2 मिनिटं पकड.
नाही, दोन दोन मोबाईल आहेत माझ्या हातात.
अरे पकड ना, सुवाली मला.
काढून ते पिशवीमध्ये किंवा वेगळ्या कपड्यात ठेवली असते ना, ती व्यवस्थित नीट राहिली असते. ते नरम पडतं ना.
आई झाली. आता.
नाही.
माल्यादिनीं सुगन्धिनीं मालत्यादिनीं उपगो मया वृतापपूजानीं पुष्पाणिं प्रतिगृह्यतां. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. नमस्करोमि. उद्बत्ती लावा. नीरांजन उदबत्ती ओवाळा देवा. वनस्पतिरसो भूतं गन्धाढ्यो गन्धमुत्तमाः. आघ्रेयां सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. श्री सत्यनारायण नमः.
हात वर दुखताय.
एक छोटी वाटी.
घ्या, त्याच्यामध्ये वाटीमध्ये थोडासा प्रसाद करून घ्या.
हा तो.
म्हणून झालं ना, तयार झाला की मग
साईड मम्मी.
जितना ही अगरबत्ती स्टँड.
खाली असेल खाली.
धूपं समर्पयामि. तिथे दिवा असेल, दिवा प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयाद्घोरात दीपोऽयं प्रतिगृह्यताम्.
हं?
श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. त्या पातेलीत पण टाकायचं. आतमध्ये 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 पातेली. दीपं समर्पयामि. दिवा ठेवायच्या आधी का ठेवून देतो त्याने इकडे तिथे खाली ते त्या साईडला ठेवा, तांदूळ टाका आणि त्याच्यावर दिवा ठेवा. ओवाळल्यावर दिवा नुसतं जमिनीवर नाही ठेवायचा. वाटी प्रसाद
हे बघा यांचा काय चालू आहे. हे बघा, हा पाय खाली बघा. यो.
देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. सत्यनवर्तेन पूजामि. उपक्रमसे प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय ब्रह्मणे नमः.
हा बघा, हे इथं बसल्यात.
ब्राह्मण पाणी नैवेद्यमध्ये प्रासंगांत पाणी समर्पयामि. उत्तरापोषणं हस्तमुख प्रक्षालन समर्पयामि. करोद्वर्तनार्थे पुष्पद्वारा चंदनं समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. हा विडा आणि हा नारळ याच्यावर पाणी ठेवायचं. पूगीफल महदिव्यं नागवल्ली तुम समायुक्तं तांबूलं प्रतिगृह्णामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. तांबूलं समर्पयामि. हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजोऽपि बावसोः
आपली रांगोळी दाखव रांगोळी दाखव.
काय
अनन्तपुण्यफलशान्तिं प्रयच्छ मे. याच्यावर पाणी ठेवा. दक्षिणां समर्पयामि. फलेन फलितं सर्वं.
हे बघा, ही आता गौरी आली आहे म्हणून रांगोळी काढलेली आहे आणि गौरी आणलेली पण आहे. तर मग चला तुम्हाला दाखवतो. चला बघा.
नमस्करोमि.
हे बघा, हे दोघं टीव्ही बघत बसले. हे बघा, स्वतः बघ ना आता. काय गेला
लोक हातामध्ये त्यांच्यावर घ्या, तुमच्या हातात घ्या.
काय त्यांच्या याने साऊंड करून दे.
प्रार्थना करायची सांगितलं की व्हायची म्हणजे. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. तुलसीपत्रं समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. अनेन पूजेन आवाहित श्री सत्यनारायण देवता प्रीयन्तां तस्य ब्रह्मार्पणमस्तु.
दे सरळ कर
आडवी करायला सांगितलं ना शूटिंग.
ना, सरळ दे, सरळ कर. गणपतींना नाही आत ना. काय
आता ते कथा ऐकणार आहेत सगळे, त्यांना काही विचारायला येऊ नका.
व्हिडिओ शूटिंग करते.
तुम्हाला तिकडे ऍडजस्ट होईल तेवढं काम करा, राहील ते नंतर या मोकळ्या झालं की करा. हो,
हे बघा, गौरी आलेली आहे.
कथेला सुरुवात करतो.
हे बघा, हा गणपती आणि हा गौरी.
मनामध्ये विष्णूचं स्मरण करत राहायचं.
तर चला तुम्हाला रांगोळी.
श्री गणेशाय नमः. श्री गणपतये नमः. श्री
हे बघा, जेवणाची पण व्हिडिओ करतात. हे बघा, जेवण बनवत आहेत इथे. ते पण
आमचा फोटो काढलाच नाही रांग्यांचा. हा.
हे बघा. चला आता
नंतर ते म्हणाले, आपली कृपा असेल तर पृथ्वीवरील सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील, असा काही उपाय सांग.
हे बघा, हे दोघं इथे बसलेले आहेत.
हे ऐकून श्री विष्णू म्हणाले, नारदा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे.
गेम ना, व्हिडिओ शूटिंग करल्या.
स्वर्गात किंवा मृत्यूलोकात कोणालाही माहीत नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो.
गेम खेळत आहे.
हे व्रत करणारा सर्व काळ सुख भोगून शेवटी मोक्षपदाला जातो. हे व्रत दुःखाचा नाश करणारे असून धनधान्य व सौभाग्य संतती देणारे आहे. याला श्री सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. सूर्यास्तानंतर 2 तासात केव्हा तरी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर, रवा हे सर्व समप्रमाणात म्हणजे सव्वाच्या मापाने घेऊन याचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा.
काय काय
आपले बंधू बांधव, परिवार, मित्र यांसह श्री सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा.
हे बघा, चला रांगोळी बघा, गौरीचा भाऊच तोडला.
नंतर सर्वांसह भोजन करावे. श्री सत्यनारायणाची पूजा देवळात अगर पवित्र जागी करावी. हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या कलियुगात सर्व जीवांना दुःखनाशनाचा हा एक सोपा उपाय आहे. इति श्री स्कंद पुराणांतर्गते श्री सत्यनारायण पूजेला
छान तयार झाली.
गौरी वाहन.
हे व्रत पूर्वी कोणी केले होते ही कथा आता ऐका. सुंदर व पवित्र अशा आकाश वाराणसी नावाच्या नगरीत एक ब्राह्मण राहत होता.
हे बघा, हे बघा, हे बघा,
तो दारिद्र्याने त्रासला होता.
काय ना
तो रोज भिक्षा मागण्याकरता हिंडत असे. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंताने वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्याला म्हणाले, ब्राह्मणा, तुझे दुःख पाहून मला दया येते. तू आता सर्व दुःखांचा नाश करणारे श्री सत्यनारायणाचे व्रत कर. असे म्हणून भगवंतांनी त्याला सत्यनारायणाच्या पूजेचे सर्व विधान सांगितले. त्याप्रमाणे ब्राह्मण दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून भिक्षेला गेला.
आता काय बोलतात ते बघू.
त्या दिवशी त्या ब्राह्मणाला खूप भिक्षा मिळाली. त्याने पूजेचे सर्व सामान आणून श्री सत्यनारायणाचे पूजन केले व तीर्थप्रसाद घेतला. त्यामुळे तो दारिद्र्यातून मुक्त होऊन पूर्ण सुखी झाला. प्रत्येक महिन्याला तो श्री सत्यनारायणाची पूजा करू लागला. एकदा तो पूजा करीत असता एक मुळी विक्या तहान लागली म्हणून तेथे आला.
आतू पांडे
श्री सत्यनारायणाची पूजा कथा चाललेली पाहून तो तेथे थांबला.
आतू
नंतर तीर्थप्रसाद घेऊन त्याने त्या व्रताची माहिती घेतली व तो आपल्या कामाला गेला.
8 8 4 5 2.
दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायणाची पूजा करण्याचा निश्चय करून पुष्कळ विचार केला. त्या दिवशी त्याला पुष्कळ द्रव्य मिळाले. तेव्हा त्याने सर्व सामान तीर्थप्रसादाचे बांधोबांध श्री सत्यनारायणाची पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तो सुखी व पूर्ण
नाही नाही, ती नाही नाही, ती नाही उठत ती.
मम्मी
मी
अरे बाबा, एसी लाव, एसी लाव.
पूर्वी उल्कामुख नावाचा एक सत्यव्रती व भक्तिमान राजा होऊन गेला.
जिलेबी ते पाच
त्याची पत्नी सत्यव्रता व ब्राह्मण एक दिवस राजा
बाबा, ही काय आहे? ही काय आतू एवढ्या जवळ असणार.
आणि कपडे घालते.
तेथे साधू नावाचा एक वाणी आला.
मला नको.
हे व्रत पाहून साधू वाणीने त्याची माहिती विचारली. नंतर त्याने तीर्थप्रसाद घेतला. त्या साधू वाण्याला संतान नसल्यामुळे फार दुःख होत असे. तेव्हा हे व्रत करण्याचा निश्चय करून तो घरी गेला आणि त्याने आपल्या लीलावती नावाच्या पत्नीला आपण केलेला नवस सांगितला. सत्यनारायणाच्या कृपेने लीलावती गर्भवती राहिली व 9 महिन्यांनी तिला एक सुंदर कन्या झाली. तिचे नाव कलावती असे त्यांनी ठेवले. ती चंद्राच्या कलेप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली. पण त्या साधू वाण्याला सत्यनारायणाच्या पूजेची आठवण झाली नाही. पत्नीने आठवण केल्यावर मुलीच्या लग्नाच्या वेळी सत्यनारायणाची पूजा करू असे त्यांनी ठरवले. पुढे मुलगी मोठी झाल्यावर तिचे लग्न कांचन नावाच्या नगरातील एका योग्य वाण्याच्या मुलाबरोबर ठरवले. मोठ्या आनंदपूर्वक साधू वाण्याने तिचे लग्न करून दिले. पण त्याला श्री सत्यनारायणाच्या पूजेची आठवण राहिले नाही. त्यामुळे भगवान सत्यनारायण त्याच्यावर रागावले. ही हकीकत आता ऐका. थोड्या दिवसात तो साधू वाणी व्यापारासाठी जावयासह सिंधू नदीच्या तीरावर असणाऱ्या रत्नपूर नगरात गेला. तेथे व्यापार करून काही दिवस सुखात गेल्यावर श्री सत्यनारायणाच्या शापाने त्याला भयंकर दुःख प्राप्त झाले. थोड्या दिवसांनी तेथील चंद्रकेतू राजाच्या वाड्यात चोरी झाली आणि द्रव्य चोर घेऊन पळून लागले. राजदूतांनी त्यांचा पाठलाग केल्यामुळे ते घाबरले व शेजारीच असलेल्या साधू वाण्याच्या घरी त्यांनी ते चोरीचे सामान टाकून दिले. पाठीमागून राजदूत आले. त्यांनी वाण्याला चोर म्हणून पकडून जावयासह राजासमोर आणून उभे केले. राजानेही फारसा विचार न करता त्यांना बंदिशाळेत टाकले. इकडे साधू वाण्याच्या घरीही चोराने सर्व लुटून नेले. त्यामुळे त्याची बायको, मुलगी यांना अतोनात दुःख प्राप्त झाले. त्या घरोघरी भिक्षा मागत फिरू लागल्या. एक दिवस भुकेने व्याकुळ झालेली कलावती एका ब्राह्मणाच्या घरी गेली. तेथे श्री सत्यनारायणाची पूजा चालू होती. तेथे तीर्थप्रसाद घेऊन तिने आपल्यावर कृपा करण्याकरता श्री सत्यनारायणाची प्रार्थना केली. नंतर घरी जाऊन तिने सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. हे ऐकून साधू वाण्याच्या पत्नीला श्री सत्यनारायणाची आठवण झाली आणि तिने सत्यनारायणाचे पूजन केले व हात जोडून म्हणाली, भगवंता, पती व जावई यांचे अपराध माफ करून आपण आम्हाला क्षमा करावी. श्री सत्यनारायणांनी संतुष्ट होऊन चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले, राजा, जे दोन वाणी तू बंदिशाळेत टाकले आहेत त्यांना सकाळी सोडून दे. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व धनही त्यांना परत देऊन टाक. त्याप्रमाणे सकाळी राजाने सभेमध्ये हे स्वप्न सांगून त्या दोन वाण्यांना समोर आणविले व तो त्यांना म्हणाला, वैश्य हो, तुमच्या दैवयोगाने तुम्हाला पुष्कळ दुःख भोगावे लागले. आता तुम्ही सुखाने आपल्या घरी जा. असे सांगून त्यांना वस्त्रे, अलंकार देऊन त्यांचा गौरव केला. त्यांचे सर्व धनही त्यांना परत दिले. साधू वाण्याने व त्याच्या जावयाने राजाला नमस्कार केला व आपल्या नगरात जायची तो तयारी करू लागला. इति श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा तृतीयोध्याय समाप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. अध्याय चौथा. नंतर साधू आणि सर्वांचा आशीर्वाद घेऊन जावयासह स्वतःच्या नगरात जाण्यास सिद्ध झाला. त्याने नौका ठरवून सर्व माल त्यावर भरला. तेव्हा त्याची परीक्षा करण्याकरता श्री सत्यनारायणांनी संन्यास वेश घेतला व ते साधू वाण्याला म्हणाले, हे साधू, या नौकेत काय आहे? द्रव्याने चढून गेलेले ते दोन वाणी उपहासाने म्हणाले, संन्यासी महाराज, आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून विचारता आहात काय? पण ही आमची नौका वेली व पाने यांनी भरलेली आहे.
हे असत्य भाषण ऐकून भगवान फक्त एवढेच म्हणाले, तुझे म्हणणे खरे हो.
सांगा कोणचा गणेश? आमचा भूतांचे.
असे म्हणून भगवान त्या तीरावर पलीकडे जाऊन बसले. इकडे साधू वाणीने पाहिले तो हलकेपणामुळे नौका पाण्यावर जास्त आलेली. त्याबरोबर तो घाबरला आणि नौकेत पाहू लागला तर ती सर्व पालापाचोळ्यांनी भरलेली दिसली. हे पाहून तो अतिशय शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई म्हणाला, महाराज, उगीच शोक करीत बसू नका. त्या संन्याशाच्या शापामुळे हे सर्व झाले आहे. आपण त्याला शरण जाऊ. जावयाचे बोलणे ऐकून साधू वाणी त्या संन्याशाजवळ गेला व नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला, महाराज, मगाशी मी खोटे बोललो, मला क्षमा करा. असे म्हणून साधू वाणीने त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा संन्यास वेशधारी भगवान म्हणाले, तू शोक करू नकोस, माझे पूजन विसरलास म्हणून तुला हे दुःख प्राप्त झाले आहे. हे ऐकून साधूवाणी दीनवाणीने म्हणाला, भगवंता, माझ्या कृपा करा, मी तुम्हाला शरण आलो आहे. त्यावर प्रसन्न होऊन इच्छित वर साधुवाण्याला देऊन भगवान गुप्त झाले. नंतर साधुवाणी नौकेवर जाऊन बघतो तर नौका द्रव्याने पूर्ण भरलेली दिसली. तेव्हा साधुवाण्याने मित्रांसह व जावयासह श्री सत्यनारायणाची यथासांग पूजा केली. नंतर नौका पाण्यात लोटून तो घरी जाण्यास सिद्ध झाला. त्याच्या नगराच्या जवळ तीरावर आल्यावर त्याने एक दूत घरी पत्नीला कळवण्याकरिता पाठवला. दूताने सांगितलेले वर्तमान ऐकून साधू वाण्याची बायको पती दर्शनासाठी बंदराकडे गेली. जाताना मुलीला सत्यनारायणाची पूजा तू कर असे सांगून घाईने गेली. आईने सांगितल्याप्रमाणे कलावतीने सत्यनारायणाचे पूजन केले, पण ती पतीच्या दर्शनाला उत्सुक झाल्यामुळे तीर्थप्रसाद न घेता तशीच बंदरावर गेली. त्यामुळे रागावलेल्या सत्यनारायण प्रभूंनी तिचा पती असलेली नौका पतीसह पाण्यात बुडवली. हे पाहून कलावती शोकाने विह्वळ होऊन जमिनीवर पडली. भयभीत झालेला साधू आणि त्याची पत्नी हा प्रकार पाहून आश्चर्यचकित होऊन अगदी घाबरून गेले. कलावती व तिची आई यांनी अत्यंत शोक केला. कलावती सती जाण्यास सिद्ध झाली. हे पाहून साधू वाणी म्हणाला, हे संकट टळेल तर मी सत्यनारायणाची पूजा करीन. हे ऐकून दीनदयाळू सत्यनारायण आकाशवाणीने म्हणाले, हे साधू, तुझी कन्या तीर्थप्रसादाचा त्याग करून पती दर्शनासाठी आली आहे, त्यामुळे हा प्रकार घडला आहे. ती घरी जाऊन तीर्थप्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला निःसंशय प्राप्त होईल. ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली व तीर्थप्रसाद घेऊन परत बंदरात आली. तोच तिचा पती स्वजनांसह तिच्या दृष्टीला पडला. मग ते सर्वजण अतिशय आनंदित होऊन घरी गेले. नंतर तो साधू प्रत्येक पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायणाची पूजा करू लागला. त्या लोकी सुखी झाला व शेवटी मोक्षाला गेला. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय इथे समाप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. अध्याय पाचवा. सूत पुढे सांगतात, पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा होऊन गेला.
एक दिवस मृगया करून तो परत येत असता वाटेत त्याला एका वडाच्या झाडाजवळ काही गवळी भक्तिभावाने सत्यनारायणाची पूजा करताना दिसले. परंतु राजा पुढेही गेला नाही व त्याने सत्यनारायण प्रभूंना नमस्कारही केला नाही. तरी सुद्धा त्या गवळ्यांनी राजापुढे सत्यनारायणाचा प्रसाद आणून ठेवला. नंतर त्या गवळ्यांनी आपल्या बांधवांसह मित्रांसह तीर्थप्रसाद आनंदाने भक्षण केला. पण राजाने प्रसादाचा अभेर केल्याने तो फार दुःखी झाला. त्याचे 100 मुलगे, धनधान्य, सर्व संपत्ती नाश पावली. ही सत्यनारायणाची अवकृपा आहे हे जाणून राजा पुन्हा त्या गवळ्यांजवळ गेला. भक्तियुक्त अंतकरणाने त्या साधू श्री सत्यनारायणाचे पूजन केले. त्यामुळे अंगध्वज राजा धन, पुत्र, ऐश्वर यांनी संपन्न झाला व या लोकात सुखी होऊन शेवटी सत्यनारायणपुरात गेला. जो कोणी अति दुर्लभ असे श्री सत्यनारायणाचे व्रत करतो, फल देणारी कथा भक्तिभावाने ऐकतो, त्याला सत्यनारायणाच्या प्रसादाने धनधान्य वगैरे सर्व वस्तूंचा लाभ होतो. दारिद्र्याला धन मिळते, बंधनात असेल तो बंधनातून मुक्त होतो, भीतीग्रस्त झाला असेल तो भीतीपासून मुक्त होतो, यात शंका नाही. त्याला इच्छिलेले सर्व फल मिळते, त्याला सत्यनारायण लोक प्राप्त होतो. मुनी हो, असे हे सत्यनारायण व्रत मी तुम्हाला सांगितले. हे व्रत केले असता मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. विशेष करून कलियुगात श्री सत्यनारायणाची पूजा फल देणारी आहे. या सत्यनारायणाला कोणी काल म्हणतात, कोणी सत्यदेव, कोणी ईश म्हणतात, तर कोणी सत्यनारायण असे म्हणतात. याचे जो नित्य उठण पठण अगर श्रवण करतो त्याची सर्व पापे सत्यनारायणाच्या प्रसादाने नाहीशी होतात, यात काही शंका नाही. इथे श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा पंचमोध्याय समाप्त झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री सत्यनारायण महाराज की जय. तो पोळ्यांचा नैवेद्य घ्या इथे समोर. ती ताटली आता काढली तरी चालेल बाजूला. हातावर झालाय तयार.
काय?
पान भरून, पान भरा, पण पान भरताना एक देवाचं, गणपतीचं, गौरीचं, सत्यनारायणाचं, एक गाईचं.
चार पत्रवले आणि चार ताटणे.
चार पतल्यावाला, चार पतल्यावाल्या.
बरोबर झालेलं आहे का मग?
तो पण साल हा तू बघ चिप्स नेतोय लपून.
तिथे एकच दाखवा, तिथे एकच एक त्या टेबलावर ह्याच्यावर मांडा.
दोन आहेत ना आणखी.
तर देऊ शकतो.
तो तिथे ठेवा.
नको जाऊ. तुम्ही नको इकडे.
देवा.
हा? तुला मला
आई, झाली व्हिडिओ.
हा?
अभी बात करो इथे.
हो.
काका बरे आहेत ना?
आई, झाली व्हिडिओ.
झाली?
त्यांनी केली नाही व्यवस्थित.
नाही, हे थेट होती, डायरेक्टली होती. सोनू दादा जागे होतं काय?
दिसते ना.